शांती संस्कार गुरु आणि बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म, तसेच त्यांना बोधिवृक्षाखाली बसून मिळालेले ज्ञान आणि त्यांचा मृत्यू या सर्वांची आठवण म्हणून जगभरात साजरा केला जाणारा सण म्हणजेच buddhapaurnima किंवा buddhajayanti. जगात बुद्धांच्या शांततेचा संदेश पोहोचवण्याचा असा हा दिवस असतो. गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळमध्ये लुंबिनी येथे इसवी सन पूर्व 563 मध्ये राजा शुद्धोदन आणि राणी महामाया यांच्या पोटी झाला. त्यांचे खरे नाव सिद्धार्थ असे होते. त्यांच्या जन्मानंतर काही दिवसातच त्यांच्या आईचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांची बहीण गौतमी यांनी त्यांचे पालनपोषण केले. वयाच्या 16व्या वर्षी बुद्धांचा विवाह यशोधरा यांच्या सोबत झाला. एके दिवशी राजकुमार सिद्धार्थ आपल्या राजवाड्याबाहेर फिरण्यासाठी बाहेर पडले. वाटेत त्यांना मानवी जीवनाचे प्रमुख अविभाज्य घटक असलेले दुःख आणि जीवनाची नश्वरता यांचे पहिल्यांदाच दर्शन झाले. त्यातून त्यांना जीवनाचा खरा अर्थ आणि दुःखाचा शेवट यांचा शोध घेण्याची प्रेरणा मिळाली. आपले हे ध्येय साध्य करण्यासाठी 29 वर्षांच्या तरुण सिद्धार्थने आपल्या संसाराचा आणि भव्य राजमहालाचा त्याग केला. अनेक वर्ष कठोर ध्यानसाधना केल्यानंतर बोधगया येथे बोधिवृक्षाच्या खाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यानंतर त्यांनी विविध आध्यात्मिक विषयांचे ज्ञान मिळवून त्यांच्यावर प्रभुत्व संपादन केले. गौतम बुद्धांनी आपल्या आयुष्यात खूप प्रवास केला. त्या माध्यमातून बुद्धांनी जवळपास 40 वर्षे त्यांना प्राप्त झालेले ज्ञान तसेच शांती आणि करुणा यांचा संदेश जगाला दिला. त्यामुळे त्यांना अनेक अनुयायी मिळाले. बुद्धांचे 80व्या वर्षी पावापुरी येथे इसवी सन पूर्व 483 मध्ये महानिर्वाण झाले. परंतु त्यांनी दिलेला शांतीचा संदेश आज सुद्धा जगभरातील लाखो लोकांना प्रेरणा देत आहे.